राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत धुळे शहरातील जेल रोडवर जनसन्मान यात्रा संपन्न झाली. यावेळी मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती. राज्यात महायुती सरकारच्या माध्यमातून समाजातील प्रत्येक घटकासाठी कल्याणकारी योजना राबविल्या जात आहेत. आम्ही शेतकरी, महिला, युवक, युवती यांच्या उत्थानासाठी बजेटमध्ये अनेक योजना आणल्यात. राज्यातील दीड कोटी माता भगिनींच्या बँक खात्यात सतरा ऑगस्टला लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते जमा होणार आहेत. लेक लाडकी योजनेअंतर्गत मुलींना अठरा वर्षापर्यंत सरकार टप्प्याटप्प्याने एक लाख रुपये देणार आहे. राज्यातील मुलींना उच्च शिक्षण मोफत केले आहे. मागास घटकांसाठी आम्ही जशी बार्टी संस्था सुरू केली तशी मातंग समाजासाठी आर्टी, बहुजन समाजासाठी सारथी, आदिवासींसाठी टार्टी, अल्पसंख्याकांसाठी पंधरा दिवसांपूर्वी मार्टी संस्था सुरू केली. आम्ही जनतेचे सेवक आहोत, त्यामुळे कल्याणकारी योजना राबविणे हा आमचा धर्म असल्याचे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत शहरातील जेल रोडवर जनसन्मान यात्रा संपन्न झाली. त्यावेळी ते बोलत होते. मेळाव्यास राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते खासदार सुनील तटकरे, राष्ट्रवादीच्या नेत्या तथा राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, आमदार अमोल मिटकरी, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार, जिल्हा अध्यक्ष कैलास चौधरी, राजेंद्र चितोडकर, महेंद्र शिरसाट, ॲडव्होकेट सारांश भावसार, रवींद्र आगाव, नरेंद्र चौधरी, प्रमोद साळुंखे, जया साळुंखे, शोएब शेख, नितीन पाटील, नरेंद्र अहिरे, रोहन पोळ, स्वप्नील पोळ, संजय जगताप आदी पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच शहरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खानदेशामध्ये आलेलो आहे. खानदेशातील गावागावातील मोठा उत्सव म्हणजे कानबाई माता. कालच खानदेशामध्ये कानबाई माता विराजमान झालेले आहेत. आज कानबाई मातेचं विसर्जन आहे. या निमित्तानं मी कानबाई मातेला देखील नमन करतो व धुळेकरांना या सणाच्या मनापासून शुभेच्छा देखील देतो. ह्याच्यातून मी आमच्या गरीब घरातल्या मुलींचं पण शिक्षण मोफत होण्याच्या करता महायुतीच्या सरकारच्या मार्फत आपण निर्णय घेतलेला आहे. आता माझ्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही गरीब घरातली मुलगी ही पण शिक्षणापासून आता वंचित राहणार नाही. कॉलेजच्या शिक्षणाचा संपूर्ण भार खर्च आम्ही सरकारी तिजोरीतनं तुमचा करणार. त्या मुलीला शिकवा, I A S officer करा, I P S करा, त्याच्यामध्ये एम पी एस सीमध्ये तिला जायचं असेल तिथे ते जाऊ द्या. डी वाय एस पी व्हायचं, प्रांत व्हायचं, तहसीलदार व्हायचं, क्लास वन ऑफिसर व्हायचं, ते तिला होऊ द्या. Doctor, engineer, C A, pilot, जे काही माझ्या महाराष्ट्रातल्या गरिबांच्या घरातल्या मुलींना शिक्षण कॉलेजचं घ्यायचं असेल ते शिक्षण घेण्याच्या करता राज्य सरकार इतके दिवस पन्नास टक्के रक्कम देत होतं. माय माऊलींनो, त्याच्यातले राहिलेले पण पन्नास टक्के त्या मुलीच्या आई वडिलांचे भरण्याची ताकद नाही, हे आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही ठरवलं पन्नास टक्के कशाला, आपण शंभर टक्के देऊ आणि शंभर टक्के देण्याचा निर्णय आम्ही घेतला. आता मला माझ्या धुळे शहरातल्या ग्रामीण भागातल्या सगळ्या महिलांना सांगायचं आहे, इथं उपस्थित असणाऱ्या मुलींना सांगायचं आहे, तुम्हाला कॉलेजचं शिक्षण घ्यायचं असेल तर फी करता घाबरू नका. राज्य सरकारने संपूर्ण ताकद तुमच्या पाठीशी उभी केलेली आहे. मध्यमवर्गीय आणि गरीब आहेत त्यांना जे प्रसंग येतात, मग आम्ही सगळ्यांचे फॉर्म भरून घ्यायचं ठरवलं ऑनलाईन. काही अडचणी आल्या, ऑनलाईन कधी कधी बंद पडायचं, महिलांना भीती वाटायची आपला फॉर्म जातो की नाही. काही काही बाबतीमध्ये पिवळं आमचं केशरी रेशन कार्ड आणि पिवळं रेशन कार्ड असल्यानंतर बऱ्याचशा अडचणी आम्ही दूर केल्या. वयाची अट एकवीस वर्षापासून पासष्ट पर्यंत केली. जे जे काही करता आलं ते ते करण्याचा अतिशय मनापासून आम्ही प्रयत्न केला. माय माऊलींनो, हे सगळं करत असताना आता दीड हजार रुपये प्रत्येक महिन्याला आम्ही तुम्हाला देणार आहे. जुलै महिना गेला, ऑगस्ट महिना आता सुरू आहे, एकोणीस तारखेला रक्षाबंधन आहे. अलीकडे तुम्ही सगळेजण आम्हाला राखी बांधताय, भावाच्या नात्याने बांधताय, विश्वासाच्या नात्याने बांधताय. हा भाऊ आपल्याकरता निश्चितपणे एक आधारवड बस बनेल ह्या उद्देशाने तुम्ही बांधताय आणि त्याला पात्र राहण्याचं काम आम्ही जीवाचं रान करून ते करणार आहोत. हा देखील शब्द मी आपल्या सगळ्या महिला वर्गाला देतो. एवढ्यावरच आम्ही महिलांना थांबणार नाही. हे सगळं करत असताना एकोणीसला रक्षाबंधन आहे, सतरा तारखेला तुम्ही जे बँकेचे नंबर दिलेले आहेत, अकाउंट नंबर तुमचा, तिथं प्रत्येक महिलेच्या जी लाभार्थी ठरलेली आहे, लाभ घेण्याला पात्र ठरलेली आहे, आम्ही लाभ देणार. त्याच्यातनं माझ्या महिलेला, माझ्या माय माऊलीला बळ मिळणार. आणि ह्या प्रकारे सतरा तारखेला महाराष्ट्रातल्या कमीत कमी सव्वा ते दीड कोटी महिलांच्या अकाउंटमध्ये तीन तीन हजार रुपये जमा होणार. ही गोष्ट लक्षात घ्या.
पक्ष आपण शिव शाहू फुले आंबेडकर आझाद हे विचारधारा मानणारा पक्ष आहे आणि आमचे धुळे शहरातले कार्यकर्ते याच विचारधारेला धरून काम करत आहे. आम्हाला एक सांगण्यास अभिमान आहे की आमच्याकडे दादा थोडंसं दुर्लक्ष झालं एक वर्षात आपण बिझी असल्यामुळं, पण आमचे कार्यकर्ते बिलकुल डगमगले नाही, बिलकुल नाराज झाले नाही आणि ते जोमानेच काम करत राहतात. आम्हाला काय भेटू न भेटू, पण आमचं एकच उद्दिष्ट आहे की आपल्याला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून आम्हाला लवकर बघायचंय आणि ह्याच्यात की लोक स्वतःसाठी मुख्यमंत्री होतात, पण मी तुम्हाला एक ठिकाणी सर्व लोकांसमोर वचन देतो की दादा, आपण जर मुख्यमंत्री झाले तर हे महाराष्ट्र राज्याला वीस पंचवीस वर्ष पुढे नेल्याशिवाय आपण राहणार नाही, हे मी गवाही दादांच्या वतीने आपण सर्वांना देतो. बाकी ठिकाणी आम्ही बघतो महाराष्ट्रात लोक म्हणतात विकासाचा महामेरू, पण आमचे इथं विकासाचा नाही तर भ्रष्टाचारचे काही महाले, कारण धुळे शहराची जनतेची फसवणूक होते. एक माणूस जुनी इंडिका घेऊन फिरत असतो आणि पाच वर्षात त्याला सत्ता भेटली तर तो फॉर्च्युनर मध्ये येतो. तर हे गोष्टी आम्हाला कुठेतरी थांबवायचे दादा, ह्याच्यासाठी आम्हाला तुमची मदत लागणार. आणि जर तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिलं तर धुळे शहर विधानसभा मतदारसंघ आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून आणून आपले धुळे ठेवल्याशिवाय.